ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. संत ज्ञानेश्वरांचे विचार आणि तत्त्वज्ञान जसे कालातीत आहे, तसे त्यांनी लावलेला एक शोधही अजरामर आहे. तो म्हणजे सापशिडीचा खेळ. या खेळाची निर्मिती संत ज्ञानेश्वर माऊली यांनी केली आहे असे सांगितल्यास विश्वास बसणार नाही, पण हे सत्य आहे. त्यामुळे त्यांनी निर्माण केलेल्या या खेळाविषयी आज आपण जाणून घेऊया. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या सापशिडीचे गुपित डेन्मार्कचे जेकॉब यांनी पुणे येथे ज्येष्ठ संशोधक वा. ल. मुंजळ यांनी उलगडले. संत ज्ञानेश्वर महाराजांनीच सापशिडीचा शोध लावला याचे स्पष्ट पुरावे मिळत नव्हते, पण डेन्मार्क देशातील जेकॉब यांच्या साहाय्याने काही वर्षापूर्वी ते गुपित उलगडले गेले. इंडियन कल्चर ट्रॅडिशन या संकल्पनेच्या अंतर्गत डेन्मार्क येथील डॅनिश रॉयल सेंटरचे संचालक डॉक्टर एरिक सँड यांचे विद्यार्थी असलेल्या जेकॉब यांनी मध्ययुगीन काळात भारतात खेळले जाणारे खेळ हा विषय संशोधनासाठी निवडला. या संशोधनाच्या वेळी त्यांच्या असे लक्षात आले की 13व्या शतकातील संत ज्ञानेश्वर महाराज यांनी सापशिडीचा शोध लावलेला असू शकतो. जेकॉब यांनी अनेक जुने सापशिडीचे पट त्यांनी मिळवले, परंतु योग्य संदर्भ मिळत नव्हते. संत ज्ञानेश्वरांच्या चरित्रातही याविषयी कुठे उल्लेख नव्हता. अखेर संत साहित्याचे ज्येष्ठ अभ्यासक आणि संशोधक वा. ल. मुंजळ यांच्याकडे त्यांनी विचारणा केली. मंजुळ यांनी पुणे येथील डेक्कन महाविद्यालयामध्ये तशा प्रकारचा संदर्भ असल्याचे सांगितले आणि मोक्षपट उलगडला गेला. मनुष्याने आयुष्य कसे जगावे याचे तत्त्वज्ञान सांगणारा सापशिडी खेळ. मोक्षपट हा पहिला सापशिडीपट होता असे सांगितले जाते. संत ज्ञानेश्वर आणि संत निवृत्तीनाथ भिक्षा मागण्यासाठी गावात जात असे. घरात एकट्या असलेल्या संत सोपानदेव आणि संत मुक्ताई यांचे मन रमावे म्हणून संत ज्ञानेश्वर यांनी संत निवृत्तीनाथ यांनी या खेळाचा शोध लावला असे सांगितले जाते. लहान मुलांना खेळाच्या माध्यमातून चांगले संस्कार मिळावे असा यामागील उद्देश होता. मोक्षपटाचे दोन्ही पट 20 बाय 20 इंच आकाराचे असून त्यात 50 चौकोनी घरे आहेत. पहिले घर जन्माचे तर शेवटचे घर मोक्षाचे आहे. माणसाच्या जन्मापासून त्याला मोक्ष मिळेपर्यंतचा प्रवास या पटामधून मांडण्यात आला आहे. मोक्षपट खेळण्यासाठी सापशिडीप्रमाणे 6 कवड्यांचा वापर करावा लागतो. 6 कवड्या पूर्ण पालथ्या पडल्या तर दान मिळते. सापशिडीच्या खेळाप्रमाणेच यातही साप आहे. त्यांना काम, क्रोध, लोभ, मोह, मद आणि मत्सर या षडरिपूंची नावे देण्यात आली आहे. आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर प्रगती करण्यासाठी शिडी आहे. त्याला सत्संग, दया, सद्बुद्धी अशी नावे देण्यात आली आहेत. माणसाने आयुष्य कशा प्रकारे जगावे याचे तत्त्वज्ञान या खेळातून सांगण्यात आले आहे. जेकब यांना डेक्कन महाविद्यालयामध्ये रा. चि. ढेरे यांच्या हस्तलिखित संग्रहातून दोन मोक्षपट मिळाले. मोक्षपटाच्या हस्तलिखितावर लिहिलेल्या ओव्यांमध्ये आयुष्य कसे जगावे, कोणती कवडी पडली की काय करावे त्याचे मार्गदर्शन अगदी सहजपणे सांगण्यात आले आहे. सापशिडी जरी आधुनिक असली तरी गर्भितार्थ तोच राहील यात शंकाच नाही. इंग्रजांनी सापशिडी हा खेळ नेऊन त्याचे स्नेक अँड लॅडर असे नामकरण केले. व्हिज्युअल फॅक्टफाइंडर हिस्ट्री टाइमलाईन या पुस्तकात 1199 ते 1209 या कालखंडातील जगातील महत्त्वाच्या घडामोडींविषयी माहिती दिली आहे. उल्लेखनीय गोष्ट या शीर्षकाखाली 13व्या शतकातील भारतीय कवी संत ज्ञानदेव यांनी कवड्या आणि फासे यांचा उपयोग करून एक खेळ सिद्ध केला. यात खेळाडू शिडीचा उपयोग करून वर चढणार आणि सापाच्या तोंडी आल्यावर खाली उतरणार. शिडीच्या साहाय्याने वर चढणे हे चांगले समजले जाई, तर सर्पदंश ही अनिष्ट गोष्ट समजली जात असे. हा खेळ सापशिडी या नावाने अद्यापही लोकप्रिय आहे असा उल्लेख सापडतो. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली, संत निवृत्तीनाथ, संत सोपानदेव आणि संत मुक्ताई ही सर्व भावंडे हा खेळ खेळत असे. पुढे भारतभर ह्या खेळाचा प्रसार झाला आणि इंग्रज भारतात आल्यावर त्यांना हा खेळ प्रचंड आवडला. बुद्धिबळ, लुडोप्रमाणेच ते हा खेळही इंग्लंडमध्ये घेऊन गेले. असे म्हटले जाते की व्हिक्टोरिया राणीच्या म्हणण्याप्रमाणे त्यात काही पालट करण्यात आले आणि त्याचे स्नेक अँड लॅडर अशा नावाने नामकरण करण्यात आले. सध्या आपण त्याच्या पद्धतीने सापशिडी खेळत असलो तरी त्याची मूळ संकल्पना ही भारतीय आहे आणि संत ज्ञानेश्वर माऊलीच हे या खेळाचे जनक आहेत. मित्रांनो, तुम्हाला जर आजची माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.